नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. चोख पोलीस बंदोबस्तात आजपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ. आजपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला. घरोघरी घटस्थापना झाली. सोलापूर शहरात 401 तर ग्रामीण भागात 1064 सार्वजनिक मंडळं शक्तिदेवीची प्रतिष्ठापना करणार आहेत. शहरात आज दुपारनंतर शक्तिदेवी मंडळच्या वाजत गाजत मिरवणुका होऊन देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. आजपासून 10 दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात शहरभर मोठा उत्साही माहोल असतो. आज रूपा भवानी मंदिरात सकाळी 11 वाजता आरडराजा उदो उदोच्या गजरात घटस्थापना आली. मंदिरात नवरात्र उत्सव कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रम होणार असून रोज हजारोंच्या संख्येनं भाविक इथं दर्शनासाठी येतात. रूपा भवानी परिसर विविध दुकानांनी सजग होऊन गेला आहे. शिवाय शहरातील प्रमुख देवी मंदिरातही हा उत्सव मोठ्या प्रमाणात होतो. सोलापुरात कसबा मंडळ, इच्छा भगवंतांची, याचबरोबर बारद चाळ, दमानी नगर यांचं विविध मंडळच्या वाजत गाजत मिरवणुका निघत आहेत. या मंडळच्या देवी मूर्तींची प्रतिष्ठापना होतीये. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहर व जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शहरात 1838 पोलिसांचा बंदोबस्त आहे.